ठाणे जिल्ह्यातील ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र 100 न्यूज चॅनल सबस्क्राईब करा. आमच्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.
अंबरनाथ ग्रामीण काँग्रेसच्या तालुकाध्यक्षपदी सुधीर परशुराम पष्टे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. आज शहापूर येथील जिल्हा सोशल मीडिया कार्यालयात ठाणे ग्रामीण काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष दयानंद चोरगे साहेब यांनी सुधीर पष्टे यांना नियुक्तीपत्र दिले. प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले यांनी 2 महिन्यापूर्वी सुधीर पष्टे यांच्या नियुक्तीबाबत मान्यता दिली होती. त्याप्रमाणे आज त्यांना तालुकाध्यक्षपदी नियुक्त करण्यात आले. यावेळी त्यांच्यासमवेत ठाणे ग्रामीण काँग्रेसचे सोशल मीडिया अध्यक्ष महेश धानके, प्रांतिक सदस्य रवींद्र परटोले, पर्यावरण अध्यक्ष रामचंद्र जोशी, जिल्हा सचिव सुरेश जोशी, युवकचे अंकुश भोईर आदी काँग्रेस पदाधिकारी उपस्थित होते. दरम्यान सुधीर पष्टे यांना काँग्रेस जिल्हाध्यक्ष दयानंद चोरगे यांनी शुभेच्छा दिल्या असून लवकरच तालुका कार्यकारिणीची बांधणी करण्याच्या सूचना दिल्यात.
अंबरनाथ ग्रामीण काँग्रेस कमिटी या अंबरनाथ ब्लॉकमध्ये अध्यक्षपदाची जागा ही रिक्त होती. मागच्या 2 वर्षापूर्वी आपले श्रीराम राऊत हे कोरोनामध्ये ते आपल्यापासून दूर गेले. त्यानंतर ह्या अंबरनाथ ग्रामीणची ही जी जागा रिक्त होती, या जागेवर आज माननीय आपले महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष सन्माननीय नानाभाऊ पटोले यांच्या मान्यतेने आज सुधीर पष्टे ह्याची मी अंबरनाथ ग्रामीण काँग्रेस कमिटीच्या अध्यक्षपदी आज निवड करत आहोत. सुधीर पष्टे याला पुढील वाटचालीच्या शुभेच्छाही देतो आणि सुधीर पष्टे हे अंबरनाथ ग्रामीणमध्ये चांगल्या पद्धतीने काम करतील एवढा मला विश्वास आहे. येणाऱ्या भिवंडी लोकसभा असो किंवा मुरबाड विधानसभा असो, या निवडणुकीमध्ये खूप चांगल्या पद्धतीने ते पक्षवाढीसाठी आणि चांगल्या पद्धतीने ते जे काय प्रदेशवरनं जे काय कार्यक्रम येतील हे यशस्वीपणे ते पार पाडतील एवढा मला विश्वास आहे आणि आज सुधीर पष्टे यांना मनापासून शुभेच्छाही देतो.